सन्मान्य शिक्षण मंत्री आपल्याशी बोलतायत. त्यांनी सांगितलं की तुम्ही स्पीकर ऑन करा, मी डोंबिवलीकरांना शुभ संदेश देतो. दीपकभाई केसरकर, तुम्ही डोंबिवलीकरांना दोन शब्द सांगावेत.
नमस्कार. आज आपला अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम या ठिकाणी पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन सोहळ्याचा दोन हजार चोवीसचा शुभारंभ आहे. परंतु त्याच्याबरोबर अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण पुस्तकाच्या माध्यमातून राम मंदिराची प्रतिकृती साकार केलेली आहे. त्याच्यामुळे मी मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे जे पुस्तक आदान प्रदान आहे हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे. मी मराठी भाषेचा सुद्धा मंत्री आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपण केलेल्या कार्याची नोंद ही मराठी भाषा विभागाकडून घेतली जाईल. कारण या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या अनेक संस्थांना आम्ही दरवर्षी बक्षिसं देत असतो आणि त्याच्यामुळे आपल्यासारख्या अनेक संस्था आहेत ज्या चांगले उपक्रम घेतात परंतु त्यावेळेला अर्ज करत नाहीत. मी आपल्या आदरणीय पुंडलिक पै साहेबांच्या आणि त्यांच्या सगळ्या मित्रमंडळाला मनापासून सांगतो की बक्षीस ही महत्वाची बाब नसते. या निमित्ताने शासनाचा एक आपल्याला मान्यता मिळते, शासनाकडून आपलं कौतुक होतं. आणि दुसरी गोष्ट, सत्तावीस पासून आंतरराष्ट्रीय मराठी संमेलन सुरू होत आहे. जगभरातून लोक या संमेलनाला येत आहेत आणि तुमच्यापासून जवळच म्हणजे नवी मुंबईमध्ये सिडकोचं जे त्या ठिकाणी प्रेमायसिस आहे त्याच्यामध्ये हे संमेलन होत आहे. आपण अवश्य त्या संमेलनामध्ये सहभागी व्हा आणि तिथं सुद्धा आपल्याशी निश्चितपणे प्रत्यक्ष बोलण्याचा योग येईल. परंतु पुढच्या दहा दिवसामध्ये एकदा मी निश्चितपणे आपल्या प्रदर्शनाला भेट देईन आणि आपल्या सर्वांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करेन. डोंबिवलीला एक साहित्याची परंपरा राहिलेली आहे आणि ती साहित्याची परंपरा आपण पुढे चालवत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो. खरं तर मी आज शिर्डीला गेलो होतो आणि ज्याप्रमाणे आपण सर्व मंदिरांची साफसफाई करतो तसं एक छोटीशी साफसफाई त्या ठिकाणी मला शिर्डीच्या मंदिरामध्ये द्वारकामाईमध्ये करण्याची संधी लाभली. आपण ज्यावेळेला राम मंदिराचं त्या ठिकाणी पुनर्स्थापना होते त्यावेळेला सर्वच मंदिरं स्वच्छ झाली पाहिजे ही जी पंतप्रधान महोदयांची भावना आहे त्याच्यासाठी मी मुद्दाम शिर्डीला गेलेलो होतो. येताना मला थोडासा उशीर झाला, नाहीतर मी अवश्य डोंबिवलीला आलो असतो. मी येत्या काही दिवसांमध्ये आपली प्रत्यक्ष भेट घेऊन आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.